नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय कमी खर्चात आणि कमी वेळेत तयार होणारी एकदम खमंग आणि चवदार अशी परफेक्ट अशी चिकन सिक्स्टी फाईव्ह. आज आपण इन्स्टंट चिकन मसाला वापरून चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी या ठिकाणी चिकन स्वच्छ करून तीन ते चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्या चिकनला सर्व साहित्य लावून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पेस्ट बनवताना मी या ठिकाणी आठ ते नऊ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण ते साहित्य त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. लगेच त्याचबरोबर मी या ठिकाणी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण त्या मसाल्यामध्ये पण मीठ असतं. थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य टाकून झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये मसाला टाकून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला घेतलेला आहे. हे पॉकेट बाजारामध्ये सहज मिळतं फक्त दहा रुपयाला. आता आपण तो मसालाही त्यामध्ये टाकून घेऊया. मी या ठिकाणी एक पॉकेट पूर्ण वापरलेला आहे अर्धा किलो चिकनसाठी. आता त्यामध्ये आता आपण फोडून एक अंडं टाकून घेऊया. तुम्हाला जर अंडं आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, पण अंडं टाकल्यामुळे त्या चिकन सिक्स्टी फाईव्हला एकदम हॉटेलसारखी चव येते. त्यामुळे मी या ठिकाणी एक अंडं टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत. मी या ठिकाणी अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे, तर त्यातील थोडंसं मी दोन चार थेंब लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं लिंबू पिळून घेतल्याच्या नंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य प्रत्येक चिकनच्या पीसला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी इन्स्टंट मसाला वापरल्यामुळे आपल्याला फूड कलर किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकायची गरज पडत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी इन्स्टंट मसाला वापरलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व साहित्य या ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण सिक्स्टी फाईव्ह तळून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तेल मीडियम गॅसवर व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. जास्तही मोठ्या गॅसवर नाही, अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये एक एक करून सर्व चिकनचे पीसेस आपण त्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत. चिकनचे पीसेस तेलामध्ये टाकल्याच्या नंतर लगेच त्याला उलटण्याने किंवा झाऱ्याने हलवून वगैरे घ्यायचं नाही. पूर्णपणे ते चिकनचे पीसेस तेलामध्ये तळले पाहिजे, ते आपल्या पण नंतर वरती येतात अशा पद्धतीने आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. लगेचच्या लगेच आपण त्याला उलटणं किंवा झाऱ्या लावल्यामुळे त्याचा जो मसाला आहे तो तेलामध्ये निघला जातो. त्यामुळे तशा पद्धतीने न करता आपल्याला टाकल्याच्या नंतर लगेच त्याला उलटणं किंवा झाऱ्या लावायचं नाही. थोडा वेळ दोन मिनिट झाल्याच्यानंतर आता आपण त्याला पलटून घेणार आहोत. अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला ते चिकन सिक्स्टी फाईव्ह तळून घ्यायचे आहेत. साधारणतः तीन ते चार मिनिट आपल्याला हे चिकन सिक्स्टी फाईव्ह व्यवस्थित असे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. गॅस अजिबातच कुठेच मोठा करायचा नाही. मीडियम गॅसवर आपण हे चिकन सिक्स्टी फाईव्ह व्यवस्थित असे तळून घेऊया.
साधारणतः चार ते पाच मिनिट झाल्याच्यानंतर चिकन सिक्स्टी फाय व्यवस्थित असे तळले जातात. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण सिक्स्टी फाय काढून झाल्याच्यानंतर मी अशाच पद्धतीने या ठिकाणी सर्व चिकन सिक्स्टी फाय तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एकदम हॉटेलसारखी चव येण्यासाठी त्यावरती मी पूर्णपणे चिकन तळून झाल्याच्यानंतर थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. त्यामुळे चिकन सिक्स्टी फायला एकदम परफेक्ट अशी हॉटेलसारखी चव येते. त्यामुळे चिकन सिक्स्टी फाय तळून झाल्याच्यानंतर तुम्ही थोडासा थोडासा एक चमचा चाट मसाला टाकून पहा आणि वरतून थोडीशी कट केलेली पत्ताकोबी टाकलेली आहे आणि टोमॅटो सॉससोबत चिकन सिक्स्टी फाय खाऊन पहा. एकदम परफेक्ट असे हॉटेलसारखे चिकन सिक्स्टी फाय कमी खर्चात आणि कमी वेळेत घरच्या घरी तयार होतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.